आज या ठिकाणी आपण प्रवरा नदी पात्रामध्ये उभे आहोत. पात्राच्या लगत या ठिकाणी अकोले नगरपंचायतनी हे सांडपाणी सोडलेलं आहे. या सांडपाण्याची कोणत्याही प्रकारची विल्हेवाट न लावता, कोणत्याही प्रकारची व्यवस्था न करता या ठिकाणी हे पाणी नदीपात्रात सोडण्यात आलेलं आहे. मी प्रथमतः जे प्रवरा नदीकाठचे जे गावं आहेत, खानापूर असेल, आगर असेल, रेडे असेल किंवा पुढे सुगाव असेल, या गावांच्या वतीनं पहिल्यांदा ह्या नगरपंचायतने जे हे पाणी सोडलेलं आहे या गोष्टीचा मी प्रथमतः निषेध करतो. कारण हे जे पाणी नदीपात्रामध्ये सोडलेलं आहे या खराब पाण्यामुळे हे पाणी तुम्ही बघा, अकोल्याची लोकसंख्या कमीत कमी 35 ते 40 हजार अकोल्याची लोकसंख्या आहे. त्यानंतर अकोल्यामध्ये बाहेरून जे येणारे लोक आहेत हे 25-30 हजार लोक रोज अकोल्यामध्ये येत असतात. या एवढ्या लोकांचं जे पाण्याचा वापर आहे, मग तो टॉयलेटचं पाणी असेल, त्याच्यानंतर सांडपाणी असेल, आंघोळीचं पाणी असेल, हे सर्वच पाणी गटारी नदीपात्रात येऊन आणून सोडले आहेत. याच्यामुळे जे आजूबाजूला गावं आहेत या गावांना आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. या आरोग्याचा प्रश्न असा आहे की आता एकतर उन्हाळा आहे आणि पिण्याच्या पाण्याचं जे संकट आपल्या पुढे उभं राहिलं आहे, तर या नदीपात्रातून ह्या बाकीच्या गावांसाठी पाणी उचललं जातं आणि हे खराब पाणी उचलून त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. अनेक लोक आजारी पडत आहेत. तापासारखा किंवा हगवणीसारखे असे जे विविध आजार आहेत या आजारांना या येथील ग्रामस्थांना सामोरं जावं लागत आहेत. त्याच्यामुळे मी या सर्व गावांच्या वतीने या ठिकाणी नगरपंचायतचा निषेध करतो. आपण लवकरात लवकर त्वरित या सांडपाण्याची व्यवस्था करावी. आपण याच्यावर काहीतरी प्रक्रिया करून या सांडपाण्याचं चांगल्या याच्यात रूपांतर करून आपण या सांडपाणी नदीपात्रात सोडणार नाही याची दक्षता घ्यावी. त्याचप्रमाणे दुसरी आमची अशी समस्या आहे की अकोल्यामध्ये जे मोठमोठे हॉटेल आहेत किंवा जे मटणाचे दुकानं असतील किंवा जे हॉटेलचा जो उरलेला शिळा माल असतो हे सर्वच या ठिकाणी हा जो मोठा पूल आहे की जो देवठाण रोडवर हा मोठा पूल आहे या ठिकाणी हे सर्व आणून टाकलं जातं. त्याचप्रमाणे खानापूर आगरच्या जे ग्रामपंचायतची हद्द आहे त्या हद्दीमध्ये वड्याला हे सर्व घाण आणून टाकली जाते. या घाणीची व्यवस्था झाली पाहिजे. मी पुन्हा एकदा आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं या गोष्टीचा निषेध करतो आणि त्वरित त्वरित नगरपंचायतीने त्वरित लवकरात लवकर या सांडपाण्याची व आपण जी ही घाण इथं आणून टाकतात याची व्यवस्था करावी. त्याचप्रमाणे आपल्या शेजारचा तालुका बघा, संगमनेर तालुक्यामध्ये नदीपात्राच्या ज्या दोन्ही बाजू आहे, नदीची जी कड आहे ही अतिशय सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी माणसं गेली तर त्यांना तिथं फिरावं वाटतं, फिरण्यासाठी त्या ठिकाणी नाना नानी पार्क बनवण्यात आलेला आहे. या नगरपंचायतनी इलेक्शनच्या वेळेस अनेक घोषणा केल्या की या ठिकाणी आम्ही नाना नानी पार्क बनवू, प्रवरा नदीचं सुशोभीकरण करू. त्यावेळेस दिलेले शब्द तुम्ही कुठं पाळलाय? आज परिस्थिती अशी आहे की दोन्ही बाजूने घाणीचं साम्राज्य आहे आणि या ठिकाणी रात्री 8-9 वाजल्यानंतर या ठिकाणी सर्रास लोक दारू पिण्यासाठी बसतात. याचा कधी नगरपंचायतने कधी विचार केलाय का? त्यानंतर दोन्ही बाजूनी जंगल माजलेलं आहे. तुम्ही मोठ्या पुलावर जाऊन बघा, प्रवरा नदीच्या दोन्ही बाजूला बघा, एकदम जंगल परिस्थिती निर्माण झालेली आहे, घाणीचं साम्राज्य झालेलं आहे. तरी मी या सर्व गोष्टींचा निषेध करतो आणि आपण लवकरात लवकर त्वरित याच्यावर कारवाई करावी अशी आपणास विनंती करतो. या गोष्टींचं जर निराकरण 8 दिवसाच्या आत केलं नाही तर आम्ही या 5 गावांच्या वतीनं, रेडे असेल, सुगाव असेल, आगर असेल, खानापूर असेल, टाकळी असेल, या गावांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी उपोषण करण्यात येईल किंवा रास्ता रोको करण्यात येईल, याची सुद्धा दक्षता नगरपंचायतने घ्यायची आहे.
नमस्ते. आत्ताच आमचे मित्र नवले साहेबांनी जी सूचना मांडली ती फार विचार करायला लावणारी आहे. परंतु त्यांनी 5 गाव तिथून वरचेच पकडलेत, अकोले, खानापूर आणि टाकळी. आमचे खालचे 5 गावं त्यांनी वगळलेले आहेत. मी प्रथमतः त्याच्यात त्या 5 गावांची ॲड करून देतो. तांबोळ, रेड, सुगाव, कुंभेफळ आणि खाली नदीकाठचे असणारे कळससारखे दोन्ही आजूबाजूचे आल्याड पल्याडचे दोन्ही कळस गावं, ही गावांना ह्या अमृतवाहिनीचंच पाणी प्यायला मिळतं. आपण हिला फार प्रेमाने अमृतवाहिनी म्हणतो, पण आज या अमृतवाहिनीचं फार विद्रुपीकरण चाललेलं आहे. सगळ्या अकोल्याची ह्या गटारगंगा ह्या अमृतवाहिनीमध्ये आणून सोडलेलं आहे आणि त्या गटारगंगेचं रूपांतर अमृतामध्ये होतंय की काय जणू, आणि ते त्या अमृताच्या रूपानं आमच्या नदीकाठच्या लोकांना जी त्या पाण्याची सोय केलेली आहे त्याच्यामध्ये ते मिसळलं जाऊन ते अमृतरूपी पाणी आम्हाला प्यायला लागते. पण त्या अमृताने लोकांना आयुष्य वाढायच्या ऐवजी आयुष्य घटायचेच परिणाम जास्त दिसतात. ते टायफॉईड, कॉलरा यासारखे आजार, डायरिया, हगवणीसारखे औषध आजार लोकांना त्याच्यातनं होत आहेत. तर मी त्या चारी पाची गावांचा एक प्रतिनिधी म्हणून ही नगरपंचायतला विनंती करतोय की तुमचं हे अकोल्याचं जे पाणी आहे, गटारगंगेचं पाणी त्या अमृतवाहिनीमध्ये तुम्ही मिसळवताय आणि इतर गावाचं स्वास्थ्य बिघडवताय, त्याच्यावर प्रथमतः काम करा. आणि नाही झालं तर नवले पाटलांनी सांगितल्या पद्धतीनं आम्हीही त्यांच्या हामध्ये हा मिसळून जे जे प्रतिबंधात्मक काही विरोध करून त्याला लोक सुधारणा करायला भाग पाडता येईल त्यासाठी आम्ही त्याच्याबरोबर हे पाचही गावं आमचे अजून ॲड होऊन त्यांना आम्ही मदत करू, त्यांच्याबरोबर राहू. आंदोलन मोर्चा काय असेल त्यामध्ये आम्ही हरेरीने भाग घेऊ, जेणेकरून आम्हाला शुद्ध आणि चांगलं पाणी प्यायला मिळालं पाहिजे, हीच आमची माफक अपेक्षा आहे. जे तुम्ही गटारगंगेचं पाणी त्याच्यात मिसळवत आहे आणि ते दूषित करताय त्याच्यावर उपाययोजना होणं खरं तर गरजेचं आहे. प्रशासनानं याच्यावर विचार करावा आणि गांभीर्यतेनं त्याच्यावर उपाययोजना कराव्या, हीच आमच्या सूचना आहेत या 5 गावांच्या वतीनं.
आपण अकोले या ठिकाणी जी प्रवरामाई जी आहेत, जी वाहती शहराच्या लगत जे सांडपाणी येते त्याच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहोत. तर अकोले शहरामध्ये तुम्ही जर स्वामी समर्थ केंद्रापासून तर मोठ्या पुलापर्यंत घेतलं तर ह्या एवढ्या परिसरामध्ये जो शहरी भाग आहे त्या शहरी भागामध्ये कमीत कमी 4 ते 5 गटरींचं पाणी हे डायरेक्ट नदीपात्रात सोडलं जाते. तर या पाणी सोडल्यामुळं काय होतं की आता एक तर पाण्याची समस्या खूप गंभीर झालेली आहे. तर या ठिकाणी सपोज स्मशानभूमीच्या पुढे एक किटवेर आहे, ते हे पाणी साठलं जातं. या साठल्यामुळं काय होतं की ह्या पाण्यातून ते पाणी साठल्यामुळं हे सगळं पाणी नदीत जातं आणि तेच पाणी आज अकोला शहराला पिण्यासाठी भेटते. तर याच्यामुळं काय आलं की हे सर्व प्रकारचं दूषित पाणी प्यायला भेटते आज, त्याच्यामुळं आजार वाढलेले आहेत. आणि जे आमचे सहकारी नवले साहेब असतील, कराळे साहेब असतील, यांची जी प्रतिक्रिया होती की त्यांनी आम्हाला सांगितलं की तुमच्या शहरातलं पाणी येते बा, तुम्ही काय त्याच्यावर आवाज उठवत नाही किंवा काही नाही. तर आम्हीसुद्धा त्यांच्या ज्या ज्या काही मागण्या आहेत जे काय त्या गोष्टी सगळ्या चुकीच्या चाललेल्या आहे, नगरपंचायतच्या प्रशासनाच्या याच्यावर कुठल्या प्रकारचं लक्ष नाही. तर आम्हीसुद्धा कराळे साहेब असतील किंवा नवले साहेब असतील, आम्हीसुद्धा तुमच्या गावाबरोबर आहोत की या शहराचं जे पाणी येतं आहे आज घाण, त्या पाण्याचा कुठल्याही प्रकारचा त्रास नागरिकांना होऊ नये एवढीच आमची इच्छा आहे. आणि नगरपालिकेने याच्यावरती लवकरात लवकर कुठले तरी योग्य ते ठोस निर्णय घ्यावे आणि त्याच्यावर कारवाई करावी, नाहीतर आम्हीसुद्धा त्याच्यामध्ये आंदोलन असेल किंवा जे काय उपोषण करणार असेल त्याच्यात आमचा सहभाग असणार आहे शहराचा.
दत्ता कारभारी बांधवणे, माजी ग्रामपंचायत सदस्य. एक या ठिकाणी आज प्रामुख्याने एक गोष्ट सगळ्या बांधवांच्या मी एक लक्षात आणून देतो की अकोले नगरपंचायत यापूर्वीच्या बंदिस्त गटारी नसल्या कारणाने हे पाणी यापूर्वी त्या भागामध्ये जिरून कमी प्रमाणामध्ये नदीला येत होतं, परंतु आज नगरपंचायतनी बंदिस्त गटार केल्या कारणाने ते संपूर्ण पाणी आज आहे ना या नदीपात्रामध्ये सोडलं जातं आहे. आणि त्या सोडलेल्या पाण्यामुळं आज खालच्या भागामध्ये आमच्या रेडे असेल, सुगाव असेल, कुंभेफळ असेल, तांबोळ असेल, त्यानंतर परकतपूर, वाशेरे, कळस येथपर्यंत आपल्या अकोल्याच्या हद्दीपर्यंत सगळ्या पाणी पुरवठ्याच्या योजना या ठिकाणी कार्यान्वित आहेत. आणि त्याच्यामुळं या <clears throat> दूषित पाण्यामुळं त्या आपल्या नागरिकांच्या आरोग्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आजारी पडण्याचं प्रमाण या ठिकाणी झालेलं आहे. ही बाब आम्ही आपले लोकप्रतिनिधी लामटे साहेब, माजी आमदार <clears throat> वैभव पिचड असतील, आमचे जिल्हा परिषद सदस्य जालिंदर भाऊ वाकचौरे, अरुण भाऊ शेळके यांच्याही मी निदर्शन यापूर्वी आणून दिली होती. तसा आमच्या गावच्या ग्रामपंचायतीमध्ये मी तसा ठराव पण केलेला आहे. परंतु आज मी या ठिकाणी अकोले नगरपंचायतीला एक विनंती करतो की आपण आमच्या लोकांच्या आरोग्याशी कृपया <clears throat> अशा पद्धतीने खेळ करू नका, जेणेकरून त्याच्यावर कुठला फिल्ट्रेशन प्लांट असेल किंवा काही त्याच्यावर काही उपाययोजना करून यात लवकरात लवकर त्यात सुधारणा करावी, अन्यथा आमचे सर्व पंचक्रोशीतले ग्रामस्थ या अकोला नगरपंचायतीवर नक्कीच आंदोलन करतील असे बोलतो आणि थांबतो.
आज मी कुंभेफळ गावच्या वतीने बोलत आहे.
आज बघताय तुम्ही इथंच पाठीमागं हे अकोले नगरपंचायतचं सांडपाणी आहे. ते अतिशय एकदम घाण पाणी आहे. सगळं तालुक्यातलं वेगवेगळ्या पद्धतीचं पाणी या ठिकाणी येऊन साचत आहे आणि तेच पाणी नदीला जात आहे. इथून रेडे झालं, कुंभेफळ झालं, सुगाव झालं, कळस असं या हजारो लाखो जनता ही या पाण्यावर जगत आहे. अशा पद्धतीने या लोकांच्या इथं आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आमच्या गावात किमान शेकडो मोटरी या पाण्यावर चालू आहे आणि हे पाणी आम्ही स्वतः पितोय. अशा पद्धतीने हे घाण पाणी पिण्याची वेळ येते. हे या नगरपंचायतने हे लक्षात घेऊन तातडीने याच्यावर काहीतरी उपाय करायला पाहिजे, एवढं मी सांगतो.